अलिबागमध्ये तोंडली पिकाच्या तोडणीला सुरुवात झाली. अलिबागच्या पांढऱ्या कांद्यापाठोपाठ तोंडलीला मुंबईच्या बाजारात मोठी मागणी. ही तोंडली वाशीच्या एपीएमसी मार्केटमध्ये पाठवली जाते. सध्या तोंडलीचा हंगाम सुरू आहे आणि यातून शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न मिळतंय.
ही तोंडली आपल्या सर्व भाजीला तर सर्वात उत्तम आहे. अधिक ही जानेवारी महिन्यापासून सुरुवात होते तोंडलीला, जानेवारी ते जून पाऊस पडेपर्यंत. नंतर मग आपली भात शेती चालू होते, तोंडलीचे मांडव काढले जातात. तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये किलो, साठ रुपये किलो, स्टार्टिंगला नव्वद रुपये किलो होती. आता जसा आता रेट म्हणजे बा हे तोंडलीचा मार्केट वाढेल तसा रेट थोडा डाऊन होतो. भाजीपाला जास्त झाल्यानंतर जरा डाऊन होतो.
अकोल्यात अवकाळी पावसाचा रब्बी पिकांना फटका बसलाय. बाळापूरमध्ये कापणीला आलेला कांदा पावसात भिजलाय. अवकाळीमुळे हजारो क्विंटल कांद्याचं नुकसान झालंय. याचा कांदा पिकासह गहू आणि केळी पिकालाही फटका बसलाय.
तर रात्री झालेल्या अवकाळी पावसामुळे माझा पूर्णतः कांदा हा पूर्णपणे भिजलेला आहे, पूर्णपणे ओला झालेला आहे आणि सत्तर ते अस्सी टक्के माझं नुकसान झालेलं आहे. तर हवामान अंदाजानं जसा अंदाज दिला होता त्याप्रमाणे रात्री पाऊस झाल्याप्रमाणे वारा आणि पाऊस हे भरपूर प्रमाणात झाला आणि शेतकऱ्याचे नुकसान भरपूर प्रमाणात झाले. तरी पिकाला हमीभाव नसल्यामुळे आणि शासन प्रशासन कर्जमाफी देत नसल्यामुळे शेतकरी आता सध्या हवालदिल झालेला आहे आणि शेतकऱ्याजवळ आता दुसरा कुठलाही पर्याय राहिलेला नाही आहे. तरी सरकारने याकडे लक्ष देण्यात यावं.
जालना जिल्ह्यातील काही भागांना अवकाळी पावसाचा तडाखा बसलाय. पावसामुळे गहू, ज्वारी या रब्बी पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी आता केली जाते आहे.
आमचे ज्वारी होती, पाऊस आला आणि पावसामुळं नुकसान झालेलं आहे. हातातोंडाशी घास आलेला आमचा मातीत मिसळलेला आहे आणि आता ज्वारी खळं करायचं होतं आणि आम्हाला विकायला न्यायची होती, पण याचा काहीच उपयोग होणार नाही. याचं सगळं हे झालेलं आहे. या शासनाने याची आम्हाला नुकसान भरपाई तात्काळ पंचनामे करून शासनाने आम्हाला याची नुकसान भरपाई द्यावी.
मागील दोन ते तीन दिवसांपासून ढगाळ वातावरण आहे. तसंच काही ठिकाणी पाऊस झाल्यामुळे कांदा पिकावर मोठा परिणाम होतोय. शेतात काढून ठेवलेला कांदा पावसामुळे खराब होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी अडचणीत सापडलाय. केळीच्या दरात मोठी घसरण झाली आहे. दहा ते बारा रुपये किलो दरानं विकल्या जाणाऱ्या केळीचे भाव पाच रुपयांवर आलेत. उन्हामुळे खरबूज, कलिंगड, आंबा या फळांची मागणी वाढल्यामुळे केळीचे भाव कमी झाले आहेत.
Peek Pani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.